साडीचा विषय आला की आपण साडी ही सर्वात जास्त महिला ही काठापदराची साडी ही नेसतात आणि कोणत्याही लग्नामध्ये असो की गणेश उत्सवामध्ये, आता सणासुदीच्या दिवसा पण येत आहे आणि सणासुदीच्या दिवसामध्ये तुम्ही काठापदराच्या साड्या तुम्ही नक्कीच नेसान साडी. आणि कोणत्या साड्या नेसान काठापदराच्या साड्या, तर मी मिशोवरून काठापदराच्या साड्या ऑर्डर केलेल्या आहे. तर नमस्कार मंडळी, तर तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व ग्रेट आहात. तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी सुंदर असा meesho haul, sari meesho haul. नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणे माझ्या चॅनलचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत जाईल. तर जास्त बडबड न करा, चला सुरू करूया व्हिडिओ. Let's get started. सणासुदीचे दिवस आलेले आहे, तर सणासुदीच्या दिवसामध्ये, गणपती उत्सवमध्ये, नाही तर गौरी पूजामध्ये, नवरात्रीच्या दिवसामध्ये तुम्हाला काठापदराची तुम्ही साडी ही सजेस्ट करता. काठापदराची साडी मी तुम्हाला मिशोवरून ऑर्डर केलेली आहे. तर तुम्हाला मी कमी किमतीमध्ये आणि कमी क्वालिटीमध्ये मी तुम्हाला पैठणी काठेपदराच्या साड्या मी दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा, व्हिडिओला स्किप करू नका. छान छान साड्या मी ऑर्डर केलेल्या आहे आणि ते 1200च्या आत, 1000-1200च्या आतमध्ये आहे. 1200 एक दोन साडी 1000च्या वरती आहे, बाकीचे मग आतमध्ये आहे, 500 ते 1000च्या आतमध्ये आहे. तर तुम्ही हे परचेस नक्कीच करू शकाल साड्या. तर फर्स्ट साडी आहे नारायणपेठ साडी आहे आणि खूप सुंदर साडी आहे. आता ही व्हायरल साडी आहे आणि खूप लेटेस्ट साडी आहे. खूप जणांनी परचेस केली आहे, तर मी म्हटलं चल मी पण दाखवून देते तुम्हाला. आणि साडीचा कलर आहे, तुम्हाला एक मिनिट कॅमेरा असं करून देते. साडीचा कलर आहे म्हणजे कॉपर गोल्ड कलर मधून साडी आहे. तर ही साडी आहे कॉपर गोल्ड मधून छान असा आणि कलर खूप सुंदर आहे, युनिक कलर आहे. कारण की हा कलर साडीवर म्हणजे सहजासहजी हा कलर राहत नाही आणि कलरचं कॉम्बिनेशन खूप छान दिला आहे. डार्क ग्रीन कलर, खूप डार्क ग्रीन कलर म्हणजे असं खूपच डार्क ग्रीन कलर आणि त्याच्यामध्ये कॉपर गोल्ड कलरच्या कॉम्बिनेशन दिलंय, खूप सुंदर. आणि पदर हा बघा, पदर हा पूर्ण भरून आहे आणि हा साडी अशी कॉपर गोल्ड कलरची दिली आहे. छान असे छोटे छोटे बुट्टे दिले आहे आणि साडी घातल्यावर खूप वेगळा लुक येते, छान लुक येते. तुम्ही गणेश उत्सवामध्ये नाही तर गौरी पूजामध्ये तुम्ही ही साडी घालाल तर आणखी उठून दिसेल तुम्हाला. म्हणजे थोडं कलर कॉम्बिनेशन खूप युनिक असल्यामुळे ते आणखी छान वाटते आणि नवीन वाटते थोडंसं युनिक घालायसाठी. तर तुम्ही नक्कीच करा ही साडी आणि छान आहे. आणि याचा ब्लाऊज पीस मी तुम्हाला दाखवून देते. ह्या साडीचा ब्लाऊज पीस आहे ग्रीन आणि मोरपंखी कलरचा शेडने दिलाय, कलरचा कॉम्बिनेशन.
ब्लाऊज पीसचा आणि छान असं कॉपर गोल्ड कलरचे बुट्टे दिले आहे आणि अशी एक लेस दिली आहे, पूर्ण अशी बॉर्डर लेस दिली आहे. आणि तुम्ही 3-4 वाली स्लीव वाली शिवू शकता, नाहीतर मग मेघबागाबाई वाली. तर शक्यतो तुम्ही 3-4 वाली स्लीव वाली बाई ब्लाऊज शिवू शकता. तर छान दिसते आणि बॉर्डर अशी पूर्ण आणि बॉर्डर ही ब्रॉड आहे, छोटी नाही, ब्रॉड आहे आणि साडी घातल्यावर खूप सुंदर दिसते. मी तुम्हाला ट्रायल पूर्ण एका साईडने दाखवून देईल की कसा साडीचा लुक येते, तर तो तुम्हाला दिसूनच जाईल. तर साडी एक नंबर आहे आणि साडीची क्वालिटी एक नंबर आहे आणि थोडा पैठणी लुक येते, नारायण पेठ साडी आहे आणि स्मूथ आहे, सिल्क कॉटन सिल्क म्हणून कापड आहे आणि कपडा एक नंबर आहे. कपड्याची पण क्वालिटी खूप सुंदर आहे, मी तुम्हाला सांगू नाही शकत एवढं सुंदर आहे आणि तुम्ही नक्कीच हे परचेस करू शकता. तुम्हाला या साडीची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तर याला क्लिक करून तुम्ही परचेस नक्कीच करू शकाल. तर मी आधी सांगून देते, मी जेवढे साड्या दाखवेल ना तुम्हाला त्या साड्याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व साडीची लिंक देऊन देईल आणि त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सर्व साड्या परचेस करू. प्राइस मी तुम्हाला सांगून देते, या साडीची प्राइस आहे 1000 ते 1200च्या आतमध्ये आहे, तुम्ही परचेस करू शका. करा. नंतर आहे साडी ही ग्रीन कॉम्बिनेशन आणि अबोली कलर, पिंक आणि अबोली कलरचा छान कॉम्बिनेशन आहे. साडी एक नंबर आहे आणि तुम्हाला खूप कमी प्राइस मध्ये आहे, म्हणजे साडी ही कमी प्राइस मध्ये छान आहे आणि खूप सुंदर आहे साडी, खूपच सुंदर आहे. मी तुम्हाला दाखवते आणि याच्यावर छान मी तुम्हाला पदरच दाखवते आधी, एक मिनिट. हे साडीचा पदर आहे, ठीक आहे. हा साडीचा पदर आहे, पदरवर छान असं हाती वगैरे आहे, छान असे मस्त हे दिलं आहे आणि खूप सुंदर आहे. पिंक आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि याला ग्रीन कलरची बॉर्डर आहे छान आणि बॉर्डरची अशी छान अशी बुट्टे दिले आहे, मोठे नाही जास्त जास्त नाही, छोटे छोटे प्रिंट वाले दिले आहे आणि याला छान अशी प्रिंट दिली आहे साडीला, बघू शकाल. आणि छान असं डोली टाईप दिलाय, डोली टाईप बघा मी दाखवते तुम्हाला, डोली टाईप दिली आहे आणि पूर्ण डोली टाईप दिली आहे पूर्ण आणि छान साडी आहे आणि खूप सुंदर साडी आहे, तुम्ही बघू शकाल. आणि साडी घातल्यावर एक नंबर दिसते आणि ग्रीन कलर अबोली आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन दिलाय छान आणि धूपछाव कलर आहे. म्हणजे तुम्ही डे मध्ये कुठे लग्न फंक्शन मध्ये वगैरे जात असाल म्हणजे डे मध्ये, तर तुम्ही ही नक्कीच ही साडी घालू शकाल. आणि कारण की धूपमध्ये म्हणजे उन्हामध्ये आपण गेलो तर हे साडी थोडं शायनिंग मारेल आणि धूपछाव कलर असल्यामुळे आणखी छान दिसेल ही साडी तुमच्या अंगावर. आणि याचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवून देते. त्या साडीचा ब्लाऊज आहे ग्रीन कलरचा आणि याला बॉर्डर दिली आहे छान छोटीशी आणि छोटे प्रिंट वाली आणि ब्लाऊज एक नंबर आहे, पूर्ण बुट्टे बुट्टे दिले आहे, तुम्ही ब्लाऊज नक्की शिवू शकाल. आणि या साडीची मी प्राइस तुम्हाला सांगून देते, 1000च्या आतमध्ये आहे, बहुतेक शायद 800 700 पर्यंत आहे साडी. आणि 700-800च्या प्राइस मध्ये ही साडी एक नंबर आहे आणि क्वालिटी खूप सुंदर आहे. कॉटन सिल्क मध्ये आहे आणि सॉफ्ट कापड आहे, तुम्ही मक्खन सारखा आहे आणि छान आहे, खूप सुंदर आहे. आणि इकडे छोटी लेस, छोटी बॉर्डर दिली आहे आणि इकडे शेवट अशी मोठी दिली आहे. म्हणजे असे आपण पदर वगैरे कराल ना तर इथे बॉर्डरला लास्ट मध्ये इथे छान असा लुक येते आणि याच्यावरही छान असं डोली पॅटर्ननी ची बॉर्डर दिली आहे आणि पिंक आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन दिलं आहे. तर नक्कीच तुम्ही ही साडी परचेस करा आणि या साडीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन दिली आहे. नेक्स्ट आहे पैठणी साडी. पैठणी साडी खूप सुंदर आहे. आता मी सर्व साडीवर खूप सुंदर आहे सुंदर आहे म्हणत आहे, कारण की साडीच खूप सुंदर आहे, तर मी सुंदर आहेच म्हणणार, कारण मी सर्व साडी पहिले बघते की कोणत्या आहे, त्याला रिव्ह्यू बघते की कशा आहे काय आहे, त्याच्यानंतर मी परचेस करते साड्या, कोणत्याही साड्या असो. आणि सर्व साड्याची रिव्ह्यू एक नंबर आहे, त्याच्यानंतरच मी परचेस केली आहे साडी. आणि साडी तुम्ही नक्कीच परचेस, म्हणजे मी ज्या लिंक तुम्हाला दिली आहे ना त्याच लिंकवरून क्लिक करून तुम्ही परचेस करून, जेणेकरून तुम्हाला कापड एक नंबर मिळेल आणि जसा कापड मला मिळाला आहे तसा तुम्हाला पण मिळेल. तर नक्कीच त्या लिंकला क्लिक केलं, त्याच लिंकवरून तुम्ही साडी परचेस करा नक्कीच. ही साडी ब्लू कलरची साडी, निळ्या कलरची साडी आहे आणि ह्या साडीचा एक बॉर्डर आहे सिंगल ग्रीन कलरचा आणि सेकंड आहे रेड कलरचा. म्हणजे ह्या पैठणी साडीला युनिक पॅटर्न दिला आहे, दोन कलरच्या बॉर्डरची साडी आहे आणि छान आहे आणि अंगावर एक नंबर उठते. तुम्ही खरंच हे साडी गणेश उत्सवामध्ये तुम्ही पातळ वगैरे घालायचा विचार केला असेल तर साडीचा हे नक्कीच याचा पातळ घालू शकाल, कारण की तुम्ही ह्या साडीचा पातळ घालाल तर हे दोन बॉर्डरचे लेस आहे ह्या साडीवर तुम्ही या साडीने तुम्ही पातळ आणखी छान दिसाल. तर तुम्ही नक्कीच हे या गणेश उत्सवामध्ये वगैरे तुम्ही हे साडी नक्कीच परचेस करा. नाहीतर मग तुम्हाला कुठे मग लग्नामध्ये वगैरे जायचं राहिलं तर नक्कीच हे साडी परचेस करा, खूप सुंदर दिसते. ह्या साडीचा मी पदर दाखवते तुम्हाला. हा, या साडीचा मी ब्लाऊज पीस दाखवते. या साडीचा ब्लाऊज पीस आहे, खूप छान आहे, म्हणजे असं ग्रीन पण नाही आणि रेड पण नाही. ह्या साडीचा फक्त पूर्ण पैठणीमध्ये जो पदर येते ना पदर, त्या साडीचा ब्लाऊज पीस दिला आहे. तर हा पूर्ण भरूया तुम्हाला, म्हणजे हा ब्लाऊज शिवेल ना तुम्ही कोणत्याही साडीवर, कोणत्याही म्हणजे काटापदरा साडीवर हा ब्लाऊज तुम्ही कॉमन होऊन जाईल. हा साडी तुम्ही ब्लाऊज कोणत्याही साडीवर तुम्ही घालू शकाल आणि साडी नेसू शकाल. तर हा ब्लाऊज तुम्ही एकदा तरी ही साडी परचेस करा आणि हा एकदा तरी ब्लाऊज पीस शिवा. आणि पदर दाखवते तुम्हाला.
ह्या साडीचा पदर आहे, खूप सुंदर पदर आहे आणि तुम्ही वन साइड ठेवू शकता, नाहीतर मग पदर निरा निरा करू शकता इथं प्लेट्स प्लेट्स. तर तुम्ही नक्कीच हे आणि छान लुक येते, खूप सुंदर लुक येते आणि हे साडी भारी आहे आणि खूप कमी प्राइस मध्ये आहे, म्हणजे 1000 ते 1200 पर्यंत आहे साडी. नक्कीच तुम्ही हे परचेस. नेक्स्ट आहे फोर्थ साडी आहे आकाशी कलरची साडी. ह्या साडीचे मी तुम्हाला सांगते, ही साडी ही खूप स्मूथ आहे, सिल्क आहे, सिल्क आहे, पूर्ण सिल्क आहे. हा, हे साडी दुकानामध्ये 1200, 1300, 1500 अशापर्यंत आहे. मी स्पेशली ऑफलाईन मी पाहिलाय दुकानामध्ये ह्या साडीची प्राइस, पण मीशोवर ह्या साडीची कमी आहे. आणि ह्या साडीची प्राइस मी तुम्हाला सांगते 1000च्या आतमध्ये, 800 ते 1000 पर्यंत आहे. ग्रीन फिकट ग्रीन मधून आहे, खूप लाईट ग्रीन आणि याचा आकाशी कलरची बॉर्डर दिली आहे, खूप सुंदर आहे. सिल्क आहे, घातल्यावर मक्खन सारखा आहे. साडी एक नंबर आहे आणि तुम्ही घालू शकाल अशी साडी आहे. तुम्ही कुठे फंक्शन मध्ये नाही तर सणासुदीच्या दिवसामध्ये नक्कीच ही साडी परचेस करा. आणि साडीचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते, प्लेन आकाशी कलरची ब्लाऊज आहे आणि छान आहे. आणि याला असे प्रिंट्स दिले आहेत छोटे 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 आणि नक्कीच तुम्ही प्लेन वाला आहे ब्लाऊज, पूर्ण प्लेन आहे. आणि शक्यतो तुम्ही हा प्लेन ब्लाऊजवर डिझाईन वाला ब्लाऊज शिवू शकता, म्हणजे त्याला छान असं लेस वगैरे, मोत्याची लेस, नाहीतर मग छान अशी ब्रॉडवाली लेस लावून तुम्ही ब्लाऊज नक्की शिवू शकाल या साडीवर. आणि हे साडी सिंपल ब्लाऊज पीसवर छान असा डिझाईन टाकून तुमची साडीला चार चार लागू शकता ब्लाऊजने, तर तुम्ही नक्कीच हे सिंपल साडीवर चांगला ब्लाऊज शिवा. आणि नेक्स्ट या साडीचा मी पदर दाखवते तुम्हाला. या साडीचा पदर आहे, प्लेन आहे आणि साडी खूप स्मूथ आहे, सिल्क आहे. नक्कीच तुम्ही ही साडी परचेस करा, खूप सुंदर दिसेल आणि अंगावर एक नंबर दिसत आहे आणि साडी एक नंबर आहे, तर तुम्ही नक्कीच हे परचेस करा. आणि सर्व नेक्स्ट आहे, हो लास्ट आहे ग्रीन कलरची साडी. आता ग्रीन कलरची साडी ही दिसते, ग्रीन आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन पण खूप छान दिसते. आणि सहजासहजी सर्वात जास्त महिला ही ग्रीन कलरची साडी ही निवडतात घालायला, म्हणजे लग्न कार्यक्रम असो की पूजा विधी असो की सणासुदीच्या दिवस असो, नवरात्र, गौरी पूजा, नाहीतर मग गणेश उत्सवामध्ये असं, तर सर्वात जास्त महिला हा हिरव्या कलरची साडी नेसतात. आता तुम्हाला कुठे बेबी शॉवर वगैरे राहिला, कोणाच्या 7व्या महिन्याचा कार्यक्रम बेबी शॉवर राहिला, तर तेव्हा तुम्ही ही ग्रीन कलरची साडी कोणी घालतात तर तुम्ही ही ग्रीन कलरची साडी तुम्ही घालू शकता. हे साडीची प्राइस खूप कमी आहे आणि या प्राइसची कमी प्राइसमध्ये खूप चांगली क्वालिटी दिलेली आहे. साडी एक नंबर आहे आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि बॉर्डर अशी उठून आहे साडीला आणि डार्क ग्रीन कलरची साडी आहे. हे पदर आहे आणि पूर्ण साडीला भरीव बुट्टे आहे गोल्डन कलरचे आणि बॉर्डर दिलाय छान रेड कलरची. आणि साडी ही सिल्क आहे आणि शायनिंग मारते साडी आणि खूप सुंदर साडी आहे. आणि याचा ब्लाऊज पीस मी तुम्हाला दाखवते. हा ब्लाऊज पीस आहे छान असं रेड कलरचा आणि ब्लाऊज आणि ब्लाऊजला पण अशी शायनिंग दिसेल. लाईटनं मी तुम्हाला दाखवते, शाईन मारत आहे थोडीशी साडी तरी छान असं तुम्ही लग्नात वगैरे घालत असाल ना तर खूप सुंदर दिसेल साडी. आणि त्याच्यावर मी तुम्हाला सांगते की हिरव्या साडीवर मुखडा, ज्वेलरी वगैरे, इयरिंग्स वगैरे पूर्ण साज केल्यावर तर साडी खूप सुंदर, तुम्ही म्हणजे कोणी विचार नाही करणार की ही साडी 700, 800, 900च्या अंदरमध्ये आहे, आतमध्ये आहे. तर तुम्ही कोणी विचारच करेल की हे 1000, 1200ची साडी आहे म्हणून, पण असं 1000च्या आतमध्ये साडी आहे. ही प्राइस खूप कमी प्राइस असलेली साडी आहे. सर्व साडीमधून नक्कीच तुम्ही ही साडी परचेस करा आणि सर्व साडीची मी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन दिली आहे, तर त्याच्यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच परचेस करा. तर एवढे साडी आहे, एवढ्या साड्या तुम्हाला कोणती साडी सर्वात जास्त आवडली आहे तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल. आणि मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझ्या व्हिडिओ थोडासा तरी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, तोपर्यंत धन्यवाद.